नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आलो आहे मुंबईला फिरायला. हा बघा इकडे कोण आहे, दादाकडे आहे. आणि दादा आज फिरायला नेतोय, बघूया कुठे नेतोय ते.
ए
हे बघा तयार वगैरे झालोय आता आणि आता निघतोय आम्ही. तिकडे संकेत आणि पण आहेत, कोण कोण आहेत, संकेत वगैरे आहे, बघू आता कोण कोण येते ते. तर चला तर मग जास्त वेळ नाही घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी आता निघालोय, वाटेत आहे.
ठेवून नाही ना तिकडे. अरे मग उद्या
काय ते बघा दादा आपल्याला नेतोय फिरायला.
Cousins meetup in Shivaji Maharaj park.
चलो, संगीता आली आहे तिकडे बस स्टॉपच्या इथे, वाट बघते. Worli Koliwada bus stop. करा आता आपल्या कुठे जायचंय? हा बोलला शिवाजी पार्क.
अगलं आपण अशा प्रकारे शिवाजी पार्कला जायचं.
तू
किती वेळ लागेल शिवाजी पार्कला जायला? 8 वाजले.
2 मिनिटात कशी पोहोचणार? 8 वाजतील, 8 वाजले.
आम्ही जरा विचार करून सांगतो तुम्हाला कुठे चाललोय आम्ही ते.
<laughs>
हे आमचं नेहमीच आहे, आम्हाला काही फरक पडत नाही याच्यामुळे.
प्लॅन झालाय ते बघ, आपण भेटला ते बघ, कळालं. कुठे पण जा ना, नका इकडेच उभं राहा.
चला वर्ल्ड सीपेसला.
ए कुठे बघूया, ठरते अजून ठरायचं आहे.
सो गाईज, आम्ही मे बी वर्ल्ड सीपेसला जाऊ.
<laughs>
कुठे जायचंय?
त्या सिफेला जाऊया.
हा थांब, भडा येऊ दे मग.
हा
किती वेळ लागेल? कुठे होता तो?
तुला माहिती ना, तुला फोन केलेला.
सिफेसला जायचा ना? सिफेसला जाऊया तिकडे चालत चालत, खूप छान आहे तिथे अंधार अंधार.
ते हा मजा
कुठपासून छान आहे काय माहिती.
मी सांग
बस बस बस
हा छान, तुला माहिती आहे. ए तू कोणासोबत गेलेली ती? भवानी मारी ना मी.
<laughs> बस कर वा, बहीण आहे ती,
त्याला मार.
बघ ना, नाही ते काय
मग बहिणीसोबत फ्लर्ट करतोय.
कोण बहीण? मला आतापर्यंत तिने भाबीत नाही केली, रक्षाबंधन राखी नाही बांधली.
दादा बोलते मी तुला.
गाईज बघा कोण आलंय, काय आलंय दळण घेऊन. हा बघ, हरलेले कॅप्टन, हरलेले कॅप्टन.
ठरलेले कॅप्टन आलेले आहेत.
दळण आणले, दळण आणले, दळण आणले.
गाईज दळण आलंय, कसलं दळण आहे?
तुझ्याची पिठी खायला या, पिठी
कुर्दाचे
<laughs> चल जा आता पटकन
खायला आहे. पटकन जाऊन
जा,
चेंज करून ये.
ये. माहिती नाही.
सिफेसला जायचंय.
आम्ही वरती
हा जा.
हाफ चेटीवर फिरतोय.
अरे हा ब्लॉग नको टाकूस.
ब्लॉग तो डलेगा भाई.
अरे तुम्ही लोक वेडे आहेत का? आपण सांगितलं पण नाही बाबा.
<laughs>
मस्त शिवाजी पार्कला जायचं.
संडेला जाऊया ना.
गाईज बघा बहीण आणि भाऊ किती गोड <laughs> किती किती गोड दिसत आहेत.
ए ग्रेट ग्रेट, बाजूला बाजूला. ए
Cute couple guys.
Couple इपल काय नाही हा, कपल
लाईट
ये मेरे क्यूट सिस्टर, क्यूट सिस्टर.
वगैरे तसला विचार पण करू नका गाईज. बहीण आणि भाऊ आहेत.
देखो हम लोग कझिन्स आहे गाईज. ए आमचा ब्लॉग आहे ना दीपक टाकलेला, तू माझ्या ऑफिस सगळ्या मित्रांनी बघितला.
हा
बोलव ते मस्त आहे, <laughs> ते मस्त आहे तुमचं गाव.
वा, तरी पण यूज नाही आले. <laughs> गाव मला काय बोलले नाही,
सबस्क्राईब करायला सांग ना त्याला.
तो मुलगा कोण आहे?
मला काय बोलले नाही. किती मुलगा किती क्यूट आहे.
बोलले हा तो माझा भाऊ आहे. <laughs>
भाऊ बोलली.
स्वतःची तारीफ ऐकायला लय मजा येते ना
अरे हा बरोबर, भाऊच बोलली, बरोबर बरोबर बोलली.
हा भाव आहे बोल.
तुझं नाही बोलते
हा ह्याचं
गाईज. आता मी निघालोय, ते बघा संकेत आलाय आता. हे कुठे जातोय रे? हे संकेत कुठे जातोय आता मी?
फेस.
सीफेसला.
तू कधी काय ते बोलते.
संगीता कुठे?
Worli sea face
चलो.
सगळ्यात बेस्ट रिॲक्शन माझे असतात.
आणि हा आत्ता आमचं ठरलं शिवाजी पार्कला जायचं होतं, पण सीफेसला चाललो आता.
वर्ली सी फेस.
हे सांगायला मागे आला विचार.
अरे बसला का घेतोय
अरे बस दाखवायला नको सगळ्यांना. हे बघ, ही आहे बस गाईज मुंबईची, आणि आपल्या गावाला ST चालते फक्त, असल्या बस बिस वगैरे काय नाही.
आणि मुंबईत राहिला. काय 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 बोलला, काय बोलला, काय बोलला?
<laughs>
मुंबईचा गौरेडा. काय बोलला समजलं नाही.
बघा काही.
मुंबईचा सांड
बरोबर.
पाणीपुरी दादा, पाणीपुरी दे ना
नाही केलं होणार दादा.
दादा, पाणीपुरी घेऊन दे ना.
ए बंद आहे, बंद आहे, बंद आहे.
पुढे पुढे चालू आहे तिकडे, मागे मागे.
ए दादा आज खिलवणार आहे आज आपल्याला. मला काय बोला सांग दादा, आता माझ्याकडे पैसा साठतोय.
दादा काय बोलला
हा आता मी जरा महागातल्या बघ चप्पल बघ, 1000 रुपयावाला चप्पल घेते.
दादा?
मला बोला पैसा साठतोय माझ्याकडे आता, त्यामुळे ब्रँड घेतोय मी, ब्रँड आहे.
हा मग दादा चला पाणी.
आज काहीतरी खिलव भावा, इज्जतीचा प्रश्न आहे आपल्या वर्कांचा.
काय मला काय इथं
मला का
तुला इज्जत देणारच नाही आम्ही आता, जर आज काय खिलवलं नाहीस तर.
सगळ्यांनी त्याला एकसाथ दादा बोला. 1 2 3 दादा.
दादा
दादा नको, दादा नको, दादा नको.
रात्रीचा बोलला, रात्रीचा बोलला.
अरे हे दोघं एकसाथ होते दादा झोपायला काल.
रात्रीचा बोलला तो.
रात्रीचं बाहेर आलं. तिकडे जाऊया, तिकडे छान आहे.
कुठे कुठे आहे संगीता आता आपण ग?
वरली सीफेस. तू इथे आला नाहीस कधी?
नाही ग, इंडियन नेव्ही.
बाबा तुझा फेस नाही आणला का बाबा?
माझा मी नवीन घेतला काल.
मेली मी आणलेला. मी बोलली तुला हवाच नाही कारण की हा
एकदम.
आणि भारी आहे म्हणून. आणणार होती दोन्ही खाली आणणार होती
बघा काय काय आहे इकडं नवीन नवीन.
मग तुमच्या चल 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 चल.
तुम्ही कालच जाऊन नवीन आणलं, पर्पल बघ आणलं. जे नवीन तयार झालेला वरली सिफेचा आहे गाईज, आम्ही जिथे आलेलो आहोत, सर्व कझिन्स आलेलो आहोत.
सर्व नाही, 4 जण कमी आहेत.
Cut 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 cut.
possible नव्हतं त्यांना, Possible नव्हतं गाईज, पॉसिबल नव्हतं म्हणून आले नाहीत.
ए दादा, संकेत दादा, मी तिथे मेसेज.
काय काय आहे गाईज हे?
त्यांना कुठे जातो? कुठे जातो? कोस्टल रोड आहे, कोस्टल रोड.
हे बघा,
पण जातो कुठे?
मी तर कधी आलो नाही, पहिल्यांदाच आलोय.
हा जातो कुठे?
सगळं तोडून मोडून सत्यानाश लावलंय. आणि हे बघा इथं तेवढं चांगलं केलंय.
वरती पण निघाला हा रोड.
हा त्या बघा तिकडनं रोड आलाय, असं नवीन काहीतरी केलंय.
अरे ते बघा तिथे. हा आहे अटल.
ए, चुप, ये.
हे नरीमन पॉइंट आहे ते.
गाईज घेऊ नका.
आणि इथं मस्तपैकी आम्ही आनंद घेतोय.
मला वाटलं पाणी पाणी बघतायत, मला वाटलं रे समुद्राचं.
आता नाही आलाय पहिला तर समुद्र यायला.
हे बघा कोण नाही अजूनपर्यंत इकडे, आम्हीच आलोय. जिथे कोण नाही तिथे गाईज आम्ही आलोय. हे बघा पूर्ण रिकामी आहे आणि आमच्याशिवाय कोणच नाही तिथे. एक म्हैस आहे आणि पुढे एक रेडा आहे
एक गौरेट आहे
आणि त्याच्या बाजूला, रेड्याच्या बाजूला
रेडीच्या बाजूला बैल शूटिंग करतोय,
आणि म्हैशीच्या बाजूला मी आहे. हा बघा,
बैल शूटिंग करतोय.
हा बघा
तेव्हा तर याचा गावाला असा कॅमेरा कुठे गेला काय माहिती.
ए दीपक, त्याच्या दूर राहा, तू बैल आहेस, त्याच्यापासून दूर राहा. तुला कापायचा
आम्ही कुठे आलोय बघा. इकडे काय नाही इकडे बघण्यासारखं. आणि हे बघा काय कुठे आणून ठेवलंय. आणि हे असते येड्यासारखी, हे सगळं तोडून मोडून ठेवलंय आणि इथे फिरतोय आम्ही.
गाईज आम्ही आलेलो आहोत वरली सिफेसला.
हे सिपेस आहे, हे सिपेस आहे गाईस.
अरे इथे खूप,
वरली सिपेस बघा किती छान आहे इथे बघा.
अरे इथे खूप काम चालू आहे रस्त्याचं.
मग का आलो आपण इकडे, काम चालू आहे? आपण शिवाजी पार्कला गेलो असतो ना.
शिवाजी पार्कला जाण्यासाठी आपल्याला टाइम नव्हता, त्यामुळे आपण इकडे आलो. ठीक आहे.
Mood off guys. आणि इकडे बघा तिघांचा वेगळा ग्रुप आहे आणि इकडे माझ्यासोबत आहे ही बघा, पळाली पळाली पळाली. <laughs>
काय काय काय?
तुला नाही, तुला काय वाटणार? तुला संडास भेटणार.
तुला काय नाही, तुला काय नाही. <laughs> नाही समजलं, नाही समजलं तिला, नाही समजलं, नाही समजलं तिला, परत बोल. <laughs>
आपण इथे बँक एरियामध्ये आलो वाटतं.
अरे तुम्ही रात्री कुठे होताय?
हा
आणि हे बघा इकडे कुठे आलंय, झपाटायला वगैरे होईल इकडे, भूत बित लागतील अंगात आपल्या.
चला दोघी दोघी. चल ए दादा चल, कोण नाही इकडे.
एक तर त्याच्या एक
मी एक्सपिरियन्स आहे झपटलेले.
कधी सापडलेली?
नाही लागलेले.
बस स्टॉपच्या इथे बसलोय बस. सगळं फिरून झालंय, काय नाही इकडे कुठे फिरवलंय काय. आता जो तो मोबाईलमध्ये आणि इकडे हा दोघी जणी एकट्याच फिरत आहे असं आता.
समुद्र.
काही संगीता रडते, फिरायला भेटलं नाही म्हणून.
गप लाईक बघतो मी कुठे प्रत्येक रीलला असते प्रेमाच्या तुझी.
आमच्यामध्ये भांडणं झालेली आहेत दादाची आणि मेरे प्यारे बहन की.
ए हा बघ, ए ए
मी काय करू?
लाईक कशाला करतो मग?
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
तू कर ना, आम्ही बोलतोय असं रॅन्डम.
<laughs>
मध्ये येतं लाईन लाईक
लाईक कशाला करू मग? अशा पंकजच्या याच्यावर नसते तुझी लाईक.
असं
नसते, मी कधी बघत नाही. मला
देवाच्या ह्याच्यावरती असते.
हे चल ना काहीतरी खायला जाऊया.
देवाच्या ह्याच्यावरती पण असतात माझ्या.
खिलव काहीतरी, खिलव. जन्माला येऊन काहीतरी चांगलं काम कर, भावांना खिलव काहीतरी.
तू लाईक करतोस ना, मी बंकज पण बघतो,
भाव आहेस
मी बंकजचं पण बघतो.
तुम्ही माझ्याशी काही बोलायचं नाही.
लाईक करत नाही का?
त्यापेक्षा मोठी
ए
ए
अरे त्याला बोलतोय असं नको बोलू, चांगली मुलगी आहे ती.
<laughs>
एवढं पण बोलू नको आता. चांगली मुलगी नाही, चांगली मुलगी नाही.
मी तुला राखी बांधणार आहे. मी तुला येऊन राखी बांधणार.
बांध लवकर दे पैसे दे.
तुला राखी बांधणार आहे, तुला पण रक्षाबंधन येणार आहेस.
Yes of course, why not.
हा तो ये,
तुला पण बांधणार आहे तुझ्या घरी येऊन.
मी येणारच नाही.
टा टा टा.
गाईज पाच झालेत, भांडणं झाले होते आता जस्ट.
नॉर्मल. अरे गप ना सवाल आहे.
आणि हे बघा,
हाय.
हाय
ए दीपक सबस्क्राईब बोल,
हा Subscribe करा
now we are kissing each other.
ए हाडे दादा घरी.
चॅनलला. संकेत सबस्क्राईब बोल.
सबस्क्राईब करा चॅनल.
<laughs> यशस्वी बोल, यशस्वी.
अरे हे काय दाखवते?
असं करत असं 1 2 3 4.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा.
प्लीज सबर करा, सबर
बाय.
बाय नाही, अजून
सर बाय,
सबर सबर
आहे आपलं.
सबर सबर करा my video.
सबर, हा सबर.
<laughs>
Hi guys, welcome to my channel.
अरे बोलली चुकीचं बोलत असतं. Channel to my welcome.
Welcome to my channel guys. वैताग आलाय बसून बसून, कुठे आलो?
चल ना गार्डन मध्ये जाऊया.
शुभ ग.
ए चला काहीतरी खायला जाऊया गाईज,
चला आता घरी जाऊया
चाललंय मुंबईला,
खायला जाऊया
मुंबईला.
मुंबई
गावाला कधी चाललंय?
गावाला. इकडचं पाय. आता मी चाललोय घरी वैतागून वैतागून.
मिडल क्लास.
आणि हे बघा इकडे संकेत, संगीता, हे बघा.
ओमकार आहे. ओमकार मित्र जायचे.
काय झालं बाबू?
ओमकार मित्र जायचे.
ओय बाबू. आणि हे बघा इकडे हातापाई करतायत बहीण भाऊ. आणि वैतागलेली संगीता.
तुमच्या लोक.
म्हणणार भाऊ माझी बाबडी, माझी बबडी बबडी
आणि याचं काहीतरी वेगळंच चाललंय. कर संगीता
बाय गाईज.
बाय कर.
बेबी
बघा बघा काय काय मेसेज.
जा खायला देत नाहीस काय नाही का माझा खोटाडा.
चल आपण जाऊ.
लहान भावंडांना तू खायला देतोस म्हणजे बघ.
लहान भावंड मारतात मोठ्या भावंडांना
चला आता
चला
खिलवून पण.
झालं सॉल्व ना, सॉल्व झालं ना.
आणि तर केवढं केवढं खिलवलंय
मग मला कधी खिलवलं नाही असतं.
तुला. ये ना, जाऊया आपण.
असं काढून दाखवते अक्षरशः काही घेऊ नको, काढून दाखव.
नाही ते काय
अरे 5 रुपयाची चाय काय खिलवली.
हा, आता पण काय घेऊ नका काय.
बघ तर. Bye guys,
चला रे, bye
bye.
see you soon.
guys, see you in village in Ganpati blog.
Bye guys, take care guys, bye, we miss you. दादा परत खाणार ना आम्ही गेल्यावर.
चलो, हमारा तो प्लॅन है.
आपण आम्ही टॅक्सीच्या मागे उभं राहा
लूज मोशन्स लागतील काय तुम्हाला आमच्याकडे खाल्ला.
थांब रे, थांब रे जरा. चला बुट्टा तिकडे उभे उभे राहूया.
आपने तिथे लिया बरोबर.
कसा आहे बुट्टा?
फेमस हो जाता देख ले
कसं आहे, कसं आहे बुट्टा, कसं आहे?
हे आले. हा 30.
30 रुपये. दोन घेऊया, दोघात 5 जण खातील.
हे असं असं करून घेऊया, असं करून घेऊया.
असं असं घेऊया. चलो टाटा. चलो हमको नाही.
अरे चला, काय कशाला आला?
काय आम्ही काय खात नाही. त्यांना विचारतोय भुट्टा कसा बनवतात.
आम्ही फक्त किंमत फक्त विचारली आम्ही,
ये हमें ये रेसिपी विचार रहे हम लोग. ये इसकी क्या रेसिपी है, ये बताओ रेसिपी जरा, आप फेमस हो जाओगे.
फक्त बघतोय आम्ही.
ते रेकॉर्डिंग दाखव परत, रेकॉर्डिंग दाखव.
चला.
दादा यार किती खोटं असेल, एक तरी घेऊन द्या, आम्ही चौघ जण खाऊ.
वाटलं नव्हतं यार, असं पण नव्हतं.
अरे पण तुम्ही पाठी का आला? म्हणजे तुम्ही एवढे हावरे हावरे, एक
हाव रे,
तुझं शांतात बस.
नंबर.
चला ना, तुमचा पाय निघत नव्हतं ते बोला बेंचवर.
हा हावरे.
आम्ही दादा त्यांना एक्सपेक्ट करतो की दादा आम्हाला देईल खायला. दादा तिकडनं भागतोय.
ए मग तू पाकिट आणला का पाठी पळायला तरी तुला काय खिलवायचं नाही तर?
दादा खिलवेल पण दादाला दोन किस कर.
हा
शी.
नको मला, मी उपाशी आहे.
मग चला.
अरे बहिणी आहेत, काय नाही चालतं.
हा
मी नाही करणार,
मगाशी त्याचे इंटेन्शन तेच होते.
इथे गा ओठांवर नाही, गालांवर.
मी नाही करणार.
हे दो देना, काट के देना वैसे पेपर में. दो.
मग दोन घेतले होते, त्याचे चार पीस करता होते, काहीतरी खाणार होते.
4 लय बेकार आहे तुम्ही दोघं, लय बेकार आहे.
आगवान लागली होती तुम्हाला.
दीपक तुला पचलं नसतं हे.
काय
नाही बसलं असतं.
वा बुट्टा आहे.
मला
पाऊस पाहिजे होता ना.
ये रे रे पाऊस
हा बोल.
पण तुम्ही परत का आलात?
आनंदच्या बरोबर.
तुम्ही परत का आलात पण?
आम्हाला माहिती होतं तुझं खायला देतो, कशी पाठी लावलीस ना, आम्हाला कळलं की तू खायला देतोय.
<laughs>
हा हे टाकू.
पण तू एवढी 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 हावरी अशी वाटलं नव्हतं.
ए यांचा गेम केला आपण,
तर एका बुट्ट्यासाठी तू धावत आलीस पाठी, ते पण सगळ्यांना
यांचा गेम झाला पण मजबूत.
मी नाही आली आहे, साक्षी आणि दादा आले.
घेऊन.
मी चालत होते बाबा मला.
आता बोलली तू जा ना.
माझा हात कोणी पकडलेला?
ती सांगते.
थांबवलं बघ ना.
व्हिडिओ मध्ये रेकॉर्डिंग आहे. माझा हात कोणी पकडलेला?
अरे मग तू जा ना.
तुझा मग नको खाऊ जा.
तुम्हाला येतं, मला भाव देता येणार तुला काय?
बरोबर भाव देतोय ना.
नाही नाही, मी दीपकला देणार आहे. बुट्टा हा बुट्टा.
अरे तो फक्त हा बोल.
शोरमा वाटत.
इकडे बाहेर आलोय का?
गाड़ी वाड़ी दे दिया फोकट बड़ा तान भाड़ा वाड़ा दे दिए।
नाही का?
किती रुपयाला हे?
भाई बीएमसी वाले का रेट ज्यादा है ना, बीएमसी वाले का रेट ज्यादा है।
आलो, येतो आता, वेळ लागेल म्हणजे अर्धा तास लागेल.
एक एक एक
वही बताओ थे।
मेरा कर देगा, मेरे पास
हा
एवढा महाग.
आने मैं तेरे को कर देगा. हाँ संकेत लवड्या तुला
थांब, घरी जातो मग सांगतो तुला मी.
तुला काय नाही
जेवण काकीकडे जातो आधी.
दा तू ना फक्त साक्षीला आणि ह्याला देतो, मला कधी देत नाही.
हा, काकीला काय बोललो नव्हतो का मी बाहेर वगैरे जाणार आहे,
नाही, तिच्या काम करत
काय काय तू काय काम करतो का त्याचं?
अरे बोला की जातो
म्हणजे तुमच्याकडे
हा.
नाही, काय काम करत, ही काम करत.
जेवायला वगैरे येणार आहे.
हा, ही नाही काय करत, हा येतो माझ्यासोबत.
चल.
मी पण ज्या टायमाला येतो ना त्या टायमाला काहीतरी देतो मी. घंटा यायला ते का दिलं तरी मला जो पकडून तो खाणार नाही.
का भाई जल्दी करा यार.
ए पकडा.
आता नाही खायचं.
मी फक्त खाणार. आणि हे बघा आवरी लगेच यासाठी तर पाठी आली होती धावत धावत.
असं मस्त लागतं रे.
आता पहिल्यांदा खाते मी. ए पकडा हातात.
तर पकड ना, पकडलेस तर
दोन हाताने खाणार आहे.
इथं मला झोपायचं यार.
पडेल.
काही आता भुट्टा वगैरे खाऊन झाला आणि आम्ही दोघं जण आता घरी चाललोय, ते पण गेले.
दाखव तरी मला.
हा बघा आता चाललोय घरी. जास्त काय नव्हतं, मजाक मस्ती चालली आजच्या व्हिडिओमध्ये. आणि शिवाजी पार्कला जायचं होतं, राहून गेलं. प्लॅन लगेच पलटला आमचा आणि गेलो सीफेसला. बघण्यासारखं तर काहीच नव्हतं.
आतमध्ये.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? अंधार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय.